नमस्कार, तुम्ही पण त्याच त्याच पद्धतीचे पोहे खाऊन कंटाळा कंटाळला असाल तर ह्या पद्धतीने पोहे नक्की बनवून पहा. तर मी इथं दोन वाट्या असं जाड पोहे घेतले आहेत, स्वच्छ करून घेतले आहेत. आता आपण यावर पाणी चाळणीत ठेवले आहेत मी हे पोहे. एक्स्ट्राचं पाणी सगळं खाली निघून येतं आणि हे पोहे मी अशा पद्धतीने एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत. तर इथं ओला नारळ घेतला आहे, पाटीची साल काढून घेतली आहे नारळाची आणि चांगला आपण खिसन खिसून घेऊया आता हे ओला नारळ. तर आता हा नारळ बारक्या खिसणीने खिसते, तर तुम्ही मोठ्या खिसणीने खिसला तरीही चालेल. तर ह्या पद्धतीने नक्की बनवून पहा पोहे, तुम्हाला नक्कीच आवडतील आणि ह्याच पद्धतीने तुम्ही दरवेळेस पोहे बनवून खाताल, एवढे हे पोहे टेस्टी होतात. आणि तर हे ओलं खोबरं आपण खिसून घेतलं आहे. तर एक काकडी घेतली आहे, काकडीसुद्धा आपल्याला आता खिसून घ्यायची आहे. काकडी कडू लागू नये म्हणून थोडंसं बोडाचा भाग आपण थोडासा फिरवून टाकून दिला आहे. तर ह्या पद्धतीने काकडी खिसून घ्या तुम्ही आणि ओला नारळ बघू शकता अशा पद्धतीने. तर ह्या पद्धतीने तुम्ही एकदा जर पोहे खाल तर ह्याच पद्धतीने दरवेळेस नक्की बनवाल. तर काकडी आणि नारळ आपलं खिसून झालं आहे, साईडला ठेवलं आहे आणि पोहे आपण काट्याच्या चमच्याने असे मोकळे करूया, म्हणजे पोहे छान सुटसुटीत होतात. तर यामध्ये आता काकडी आणि खिसलेली आणि ओला नारळ खिसलेला टाकूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने, बघू शकता तुम्ही. आणि एक्स्ट्राचं पाणी निघून गेल्यामुळे ओलावा पोह्यांमध्ये नाही, काकडीच्या ओलाव्याने अजून छान पोहे ओलसर होतात. साखर पाव चमचा टाकली आहे, लिंबूचा रस पिळून घेतला आहे एक चमचाभर आणि कोथिंबीर टाकली आहे आणि हे सुद्धा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पोहे चांगले मिक्स करून घ्यायचे, म्हणजे नारळ, काकडी, साखर, लिंबूचा रस, कोथिंबीर छान असं मिक्स होतं. ह्या पद्धतीने मिक्स करून घेतले आहे, साईडला ठेवूया. आणि दोन ते तीन चमचे असे टाकले आहेत मी कढईत तेल आणि तेल गरम झाले की शेंगदाणे टाकूया. शेंगदाणे थोडंसं लालसर रंगावर आपण तळून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकले आहे आणि चांगलं तडतडलं की थोडीशी डाळ टाकू आपण. डाळवं टाकलं आहे एक चमचाभर आणि मिरची टाकली आहे कट केलेली, दोन ते तीन मिरच्या घेतल्या आहेत मी कट करून आणि एक कांदा कट करून घेतला आहे. चांगला परतून घेऊया, मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. थोडंसं मीठ टाकलं की कांदा लगेचच परतला जातो. तर इथं कढीपत्त्याची पानं पाच ते सहा टाकली आहेत, आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. आणि यामध्ये ह्या स्टेजला तुम्ही हळदसुद्धा घालू शकता. तर इथं मी मिक्स केलेले पोहे सगळे टाकले आहेत आणि छान असं आता मिक्स करून घेऊया मध्यम ते बारीक आचेवर.
मीठ चवीनुसार टाकलं आहे. अगोदर पण आपण मीठ टाकलं आहे कांद्यामध्ये, त्यामुळं बेतानेच मीठ टाकायचं आणि हे अलगद हाताने अलगद चमच्याने असं खालीवर करून घ्यायचं, म्हणजे पोहे आपले व्यवस्थित मिक्स होतात. एक ते दोन मिनिटासाठी मोठ्या गॅसवर सुद्धा आपण हे पोहे खालीवर करून घेतले तरीही चालतात. तर कोथिंबीर भरपूर टाकले आहे आणि कोथिंबीरमुळे पोहेसुद्धा खूप छान टेस्टी लागतात. नक्कीच अशा पद्धतीने कोथिंबीर जास्त टाकत जा. आणि शेंगदाणे टाकले आहेत तळलेले, मिक्स करून घेऊया. आता आपले हे पोहे तयार झाले आहेत. दोन ते तीन मिनिट आपण हे पोहे खालीवर करून घेतले आहेत आणि आता सर्व करूया आपण एका प्लेटमध्ये ह्या पद्धतीने. तर आपण एका प्लेटमध्ये हे पोहे सर्व केले आहेत. ह्या पद्धतीने नक्कीच एकदा पोहे बनवून खा, तुम्ही बनवून पहा, नक्कीच आवडतील आणि अशाच पद्धतीने तुम्ही सारखं सारखं पोहे बनवाल अशी माझी खात्री आहे. तर लिंबू आपण घेऊया. लिंबूमुळे चव अजूनच वाढते पोह्यांची. ओला नारळ टाकला आहे, अजून वरून थोडासा गाजर टाकला आहे.
माझे तुम्हाला एक निवेदन आहे, जर माझ्या तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. ही पोह्यांची नाश्ता रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की मित मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. savita's kitchen या चॅनल. भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.